मुरुड तालुक्यातील वालवटी गावच्या पाणी योजनेतील भ्रष्टाचार प्रकरण प्रचंड गाजले काल सुरू झालेल्या आमरण उपोषणाची दखल पंचायत समिती व रायगड जिल्हा परिषद प्रशासनाने त्वरित घेऊन पाणी पुरवठा समिती अध्यक्ष व आंदोलकांचे नेते यशवंत पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या तहसीलदार राजेश तन्वर पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर बीडीओ राजेंद्र खताळ यांनी त्यांना फळांचा रस देऊन उपोषण संपवले काय सांगाल आज सकाळी आंदोलन आपलं झालं मोर्चा निघाला आणि संध्याकाळपर्यंत उपोषण चालू आहे काय मार्ग निघाला तुम्हाला काय आश्वासन मिळेल आता सकाळी जो मोर्चा निघाला लोकांचा कळकल त्यांना दिस समजली आणि त्या अनुषंगाने आता स्वतः व्हिडिओ त्याचप्रमाणे अभियंता त्या नियालसर आणि पी एस आय स्वतः येऊन लेखी आश्वासन दिलं की पंधरा दिवसात फेरनिविदा जो आमचा महत्त्वाचा मुद्दा होता ग्रामस्थांचा पाईपलाईन खराब असल्यामुळे ज्या कॉन्ट्रॅक्टरला निविदा निघाली होती त्यांनी तेवीस लाखाचा बिल काढूनसुद्धा अठरा लाख बाकी होते पण काम कुठलंच नव्हतं म्हणून झालेल्या कामाची चौकशी करून त्याची रिकव्हरी करण्यात येईल त्याचप्रमाणे अठरा लाख जे शिल्लक आहेत त्याची फेरनिविदा काढून ग्रामस्थांच्या वतीने ठेकेदार देण्यात येईल म्हणजे जूनच्या एंडपर्यंत आपल्याला निविदा देतील असं आश्वासन दिलं आणि म्हणून आज आपण उपोषण संपवलेलं नाही आहे तर उपोषण स्थगित केलेलं आहे जूनच्या एंडपर्यंत जर आपल्याला नवीन निविदा दिली नाही तरी परत इथे उपोषणाला बसले जिल्हा परिषद कडून मिळालेल्या पत्राचे जाहीर वाचन करून ग्रामसभा व तदनंतर ग्रामस्थांच्या मनाजोगी योजनेचे काम न झाल्यास पुन्हा अधिक उग्र आंदोलन करू असा इशारा देऊन तात्पुरते आंदोलन स्थगित करत असल्याचे यशवंत पाटील म्हणाले त्यांच्यासह त्यांचे सहकारी उपाध्यक्ष इंतिखाब मुकरी सेक्रेटरी शब्बीर खतीब शौखत नाखवाजी शैलेश पाटील नजीर नाखवाजी यांनी देखील उपोषण स्थगित केले त्यांना कधीपर्यंत पाणी मिळू शकेल पाणी जर आम्ही आज सुरू सुरू केलेलं आहे जे जुन्या योजनेस आहे ते मात्र जे आपल्या घर घर जी योजना बनवली नवीन बनवलेली आहे त्या ती योजना पण आम्ही साधारण एक महिन्याच्या आतमध्ये नवीन वर्कआर्ड वगैरे देऊन आम्ही सुरू करू ओके थँक्यू